की मराठा समाजाचा सरसकट ओबीसी मध्ये समावेश करावा. आणि मग आज ते मनोज जरांगे पाटील असतील, कष्टकऱ्यांचा शेतकऱ्यांचा मुलगा आहे, त्याच्या माध्यमातून का होईना आज महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा लढा उभा राहिला. जे आपण काम करतोय ते काम पुढे जर जात असेल तर आपण सुद्धा अशा कामाला सहकार्य केलं पाहिजे. आणि आज महाराष्ट्रात आपण सगळ्या पद्धतीने सहकार्य करतो. त्यामध्ये आता एक धगधगता विषय चालू झालेला आहे आरक्षणाचा. आरक्षणाचा विषय महाराष्ट्रामध्ये संभाजी ब्रिगेडने गेल्या बत्तीस वर्षापासून आपली मागणी केली होती की मराठा समाजाचा सरसकट ओबीसी मध्ये समावेश झाला पाहिजे. ही मागणी गेल्या बत्तीस वर्षापासूनची आपली होती. आपण सर्व ज्या ज्या सामाजिक संघटना होत्या त्या त्या सामाजिक संघटनांना सांगितलं की संवैधानिक आरक्षण हेच आहे, तुम्ही हीच मागणी करा. परंतु वेगवेगळ्या पद्धतीने अनेक संघटनांनी आरक्षण मागितलं, आरक्षण आणखीनपर्यंत मिळालं नाही. परंतु आज आपल्याला अत्यंतिक आनंद आहे की आज महाराष्ट्रातल्या सर्व संघटना एकसंघ होऊन या एका मागणीवर ठाम आलेल्या आहे की मराठा समाजाचा सरसकट ओबीसी मध्ये समावेश करावा. आणि मग आज ते मनोज जरांगे पाटील असतील, कष्टकऱ्यांचा शेतकऱ्यांचा मुलगा आहे, त्याच्या माध्यमातून का होईना आज महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा लढा उभा राहिला. जे आपण काम करतोय ते काम पुढे जर जात असेल तर आपण सुद्धा अशा कामाला सहकार्य केलं पाहिजे. आणि आज महाराष्ट्रात आपण सगळ्या पद्धतीने सहकार्य करतो. परंतु संभाजी ब्रिगेडची ही भूमिका आहे की मराठा आरक्षण तर झालंच पाहिजे, परंतु या महाराष्ट्रामध्ये जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. कारण तुम्ही आरक्षणाच्या मुद्द्यावर ओबीसी आणि मराठा हे जे वाद निर्माण करून ठेवलेला आहे ते वाद कुठेतरी आता निवडणं गरजेचं आहे. ते संभाजी ब्रिगेडची जबाबदारी आहे. संतोष शिंदेनी सांगितलं की ओबीसी बांधव कुठंच वादात नाहीत, ओबीसी बांधव आपल्या सोबत आहेत. आज आपल्या सभागृहामध्ये अनेक ओबीसी बांधव आहेत, ते आपल्या सोबत आहेत, आरक्षणाच्या सोबत आहेत. त्यांना माहित आहे की मराठा समाजाचं जीवनमान राहणीमान आणि ओबीसीचं जीवनमान राहणीमान सारखंच आहे. त्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे, त्यांना सुद्धा प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. कारण आरक्षण हे नुसतं आरक्षण नसून असं नसून आरक्षणाचा विचार हा वस्तुनिष्ठ दृष्टिकोनातून निघालेला आहे. धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या आधारावर केला केला जाणारा भेदभाव आज आपल्या देशामध्ये आहे. आणि म्हणून हा भेदभाव समाप्त होऊन समाजातील सर्व लोकांना समतेचा हक्क प्राप्त होऊन त्यांना प्रतिनिधित्व प्राप्त व्हावे हा आरक्षणाचा प्रमुख उद्देश आहे. त्यामुळे त्यांना प्रतिनिधित्व मिळवायचं असेल, समतेचा उद्दिष्ट सफल करायचं असेल तर आरक्षण मिळालं पाहिजे. परंतु हे मिळण्यासाठी जातनिहाय जनगणना सुद्धा केली पाहिजे. जातनिहाय जनगणना केल्यामुळे मधल्यानंतर दूध का दूध पाणी का होईल, पाणी का पाणी होईल. आणि गरज पडली तर विशेष घटना दुरुस्ती करून तुम्ही आरक्षणाची मर्यादाही वाढवू शकता आणि आरक्षण देऊ शकता. पन्नास टक्के आरक्षण म्हणजे काय, काय लक्ष्मण रेषा लिहून ठेवलेली आहे का कोणी याच्यावर आरक्षण देता येत नाही म्हणून?
संसदेला तो अधिकार आहे, परंतु या संसदेला हे करायचं नाही.